नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. हे बघू शकतात मित्रांनो, आपल्या खूप बीडच्या जवळ रेल्वे आलेली आहे बघा. आपलं राजुरी ते बीड ह्या मधल्या टप्प्याचं काम एकदम गतीने चालू आहे. बघू शकतात की पटरी टाकायचं काम चालू आहे बघा. इकडं पटरी पूर्ण टाकण्यात आलेली आहे, बघू शकतात. इकडं खडी, स्लीपर, पटरी पूर्ण हातरण्यात आलेली आहे, बघू शकतात. एकदम गतीने काम चालू आहे बघा मित्रांनो. रात्री पाऊस झाल्यामुळं आज काम बंद आहे, बघू शकतात. बघू शकतात मित्रांनो की पटरी टाकण्याचं काम एकदम गतीने चालू आहे, बघू शकतात. आपल्या बीडच्या खूप जवळ आलेले आहे बघा हे काम, बघू शकतात. बीड ह्या डोंगराच्या पलीकडून हे बघा मित्रांनो, राजुरी ते बीड हे मधल्या याचं काम चालू आहे बघा सध्या. इकडं पूर्ण पटरी टाकण्यात आलेली आहे. राजुरीकडे बी काम चालू आहे. हिवरसिंगाकडे बी पटरी पूर्ण टाकण्यात आलेली आहे. खोकरमाव, राहिमो तिकडे बी काम पूर्ण होत आलेलं आहे बघा. आता हे खूप बीडच्या जवळ आलेले आहे बघा मित्रांनो काम, बघू शकतात.
कुणी नवीन चॅनलवर असेल तर सबस्क्राईबर करा, शेअर करा जास्तीत जास्त मित्रांनो. आज काम बंद आहे, रात्री खूप पाऊस झाल्यामुळं. ही खाल्लाकाडी लाईन आहे बघा आपल्या बीडकाडी जाणारी, ही वरलाकाडी लाईन आहे. विघनवाडीपर्यंत गाडी अजून चालू झालेली नाही मित्रांनो. डेमो अंबळनेरपर्यंत गाडी चालू आहे डेली, की विघनवाडीपर्यंत लवकरच चालू होणार आहे. मध्ये थोडा गॅप पडला मित्रांनो आपल्या हेडवला. बीडच्या खालून बी काम चालू झालेलं आहे मित्रांनो. आपलं तेलगाव वडवणी त्या साईडला बी काम चालू झालेलं आहे. की तिकडं कोणी जर असन तर आपल्या चॅनलवर तर आपल्याला कमेंट करून सांगा काम कुठे चालू इथं. डिसेंबर महिन्यापर्यंत काम पूर्ण होण्याची शक्यता आहे मित्रांनो. आपल्या बीडपर्यंत गाडी डिसेंबर महिन्यापर्यंत येण्याची शक्यता आहे. की काम एकदम गतीने चालू आहे, चौकड काम चालू झालेलं आहे मित्रांनो. हे ब्रिजचे बी काम पूर्ण झालेले आहेत, फक्त पटरीचे काम चालू आहे इथं. पटरी ही स्लीपर ही खडी हापरणी बी खडी टाकायचं काम चालू आहे एकदम गतीने. विघनवाडीपर्यंत गाडी अजून चालू झालेली नाही, गाडी लवकरच चालू होणार आहे मित्रांनो.
ते बी आपल्याला कळवण्यात येईल लवकरच. खडी बिडी टाकून ओके काम झालेलं दिसत आहे मित्रांनो आपल्याला सध्या इथं बघू शकतात. राजुरी रेल्वे स्टेशनचे बी काम चालू आहे, लोकल आहे ते रेल्वे स्टेशन मित्रांनो राजुरीचं, ते बी काम चालू जा चालू आहे सध्या. त्याचा बी आपण मागील एक हेडव टाकलेला आहे. की पूर्ण आपण हेडव टाकलेले तर मित्रांनो की आष्टी रेल्वे स्टेशनचा अंबळनेर, विघनवाडी, कडा, वडवणी, बीड, रायमो, राजुरी, जाटनांदूर, हातोला, पूर्ण हेडव आपल्या चॅनलवर येतं उपलब्ध. तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकतात. पूर्ण हेडेव येतं बघा मित्रांनो, पूर्ण लाईनचे हेडेव येतं. आपण कुठून आपला हेडेव पाहतात ते आपल्याला कमेंट करून सांगा मित्रांनो. सध्या पाऊस काळ असल्यामुळं चौकड हिरवगार वातावरण आहे मित्रांनो, बघू शकतात.
चला मित्रांनो, भेटू आता दुसऱ्या हेडेवमध्ये लवकरच. धन्यवाद.